जलजीवनच्या कामात भ्रष्टाचार, खासदार गोवाल पाडवी यांच्या नेतृत्वात धरणे आंदोलन. नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये जलजीवनच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्यामुळे त्या कामांची सखोल चौकशी करावी, तसेच कृषी विभागामार्फत राबवण्यात आलेल्या योजनांमध्येही भ्रष्टाचार झाल्याचे निदर्शनास आल्यामुळे याची देखील सखोल चौकशी व्हावी, या मागणीसाठी खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय नेत्यांच्या सहभागात 16 जुलै रोजी जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उबाठा गट यासह मित्रपक्ष सहभागी होणार आहेत. जिल्हा परिषदेत जलजीवनाच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून 20%च कामे झाली असताना बिल पूर्णपणे काढण्यात आले आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी निकृष्ट कामासंदर्भात तक्रार केली होती, परंतु जिल्हा परिषद प्रशासनाने याकडे लक्ष न दिल्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिक हैराण झाले असून नागरिकांच्या उपस्थितीत हे आंदोलन होणार आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.